सर्व लातूरमधील सर्व दैनिकांचे साप्ताहिक साप्ताहिकांचे पुरानंतर विविध जे काही यूट्यूब टी व्ही चॅनल याचे जे सर्व पत्रकार बंधू आहेत सोशल मीडिया या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे आणि या सर्वांना माझा मनपूर्वीक मनपूर्वक नमस्कार तर या ठिकाणी आपलं दुसरं साहित्य संमेलन झालं होतं आदिवासी धनगर साहित्य संमेलन दुसरे लातूर मध्ये सुळांच्या नेतृत्वामुळं किंवा त्यांच्या पाठिंब्यामुळे या ठिकाणी झालं होतं दुसरं साहित्य संमेलन तर या ठिकाणी आता आपलं पाचवं आदिवासी धनगर साहित्य संमेलन आहे तर आपल्या व्यासपीठाचाच मूळ उद्देश असा आहे की आपण पाहिला असेल की आपली महाराष्ट्राची तेरा कोटी लोकसंख्या आहे त्याच्यामध्ये लिहिणारे अनेक आहेत बोलणारे अनेक आहेत परंतु सर्वांना सर्व प्रकारचे व्यासपीठ किंवा स्टेज मिळत नाहीत म्हणून आपले जे काही इतर घटक आहेत जे नवोदित आहेत ह्या सर्वांना प्रोत्साहित करणे आणि त्यांना स्टेज मिळवून देणे हा आपला पहिला उद्देश आहे आणि मग आपला दुसरा उद्देश सगळ्यात महत्वाचा आहे म्हणजे जे आपली काही इतिहास साहित्य संस्कृती हे जे काही सर्व आडगळीत पडलेलं आहे या ठिकाणी दुसरं येऊन कोण म्हणणार नाही किंवा बरेच असा काही इतिहास आहे की तो एका अंगाने छापला जातो एका अंगाने प्रकाशित केला जातो परंतु असा जो काही इतिहास आहे तो बाहेर यावा राजे सात वाहन याच्यापासून आपला इतिहास आहे पण कुठं दिसत नाही ते आज ते लोक पवायला लागले दुसरं सम्राट अशोक लोक पवायला लागलाय पुन्हा नंतर तिसरं होळकर शाही कुठं तरी आता फक्त अहिल्याबाई होळकरांची जयंती साजरी व्हायला लागली एवढा मोठा इतिहास आहे यशवंतराव होळकर त्यांना म्हणलं जातं की आपल्या देशाचे नेपोलियन आहेत त्यांचा इतिहास कुठंच नाही म्हणजे ज्यांनी देशावरती राज्य केलं आपला भारत देश पार जाऊ नये यासाठी ज्या होळकरांनी यशवंतराव होळकरांनी एकोणीस युद्ध करून सगळेचे सगळे जिंकले इंग्रजाच्या विरोधामध्ये आज त्यांचं नाव कुठंच नाही आहे तर हा आपला सर्वात महत्वाचा प्रमुख उद्देश आहे की आपलं जे काही साहित्य आहे ते सुद्धा पटलावरती आलं पाहिजे तर साहित्य संमेलन म्हटल्यानंतर त्याचा एक ढाचा ठरलेलाच असतोय पहिले साहित्याची दिंडी असणार आहे त्या दिंडीमध्ये आपलं या वर्षीच सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य आहे म्हणजे महिलांचं नृत्य आहे आपल्याकडे या वर्षी महिलांचं नृत्य आपण बसवलेलं आहे आणि ते साताऱ्यावरून त्या महिला येणार आहेत आणि या ठिकाणी पूर्ण राज्यभरातून जे काही वेगवेगळ्या प्रकारची मंडळी आहेत यामध्ये ते हजेरी लावणार आहेत दुसरं आहे सर्वात महत्वाचं म्हणजे आपला उद्घाटनाचा कार्यक्रम दिंडी झाल्यानंतर आणि हे साहित्य आमची साहित्य संमेलनाचे एक वैशिष्ट्य आहे की पहिलं आणि दुसरं सोडलं तर बाकीची जी काही सगळी झाली ते खेड्यात झाले तर बेलाटी बेलाटी एक असं गाव आहे एक साध खेडे आहे त्याची लोकसंख्या फक्त हजार आहे किती एक हजार परंतु बघा आमचा जो मंडप आहे त्याच्यामध्ये कमीत कमी पाच ते दहा हजार लोक येणार तुम्ही पाहिलं असेल साहित्य संमेलन असो मोठमोठे कार्यक्रम असो हल्ली ते ड्रॉप जातात परंतु आमच्या खेड्यात जरी आम्ही घेतलं तरी तिथं लोक जमा होतात आणि येतात कारण त्यांना वाटतं की हे आपला हक्काचं स्टेज आहे आणि ह्यांनी सांगितल्याप्रमाणे जरी आपलं साहित्य संमेलन जरी आपण नाव दिलेलं असलं आदिवासी गंगा साहित्य संमेलन तुम्ही पत्रिका बघा ह्याचं उद्घाटनच मुळामध्ये आपले जे काही अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे म्हणजे एकोणनव्व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माननीय श्रीपालजी सबनी साहेब यांच्या हस्ते होणार आहे आणि याचा जो काही समारोप आहे त्याला आहेत आपले माननीय श्री श्रीप श्रीमंतजी कोकाटे साहेब आणि सोलापूरचे माझे कुलगुरू हे त्याचे अध्यक्ष असतील अशा तऱ्हेने आपला दोन दिवसाचा हा भरगच्छ कार्यक्रम होणार आहे त्याच्यामध्ये मोठमोठे मुट पहिल्या दिवशी आम्ही कवी संमेलन सुद्धा ठेवलेलं आहे कवी संमेलनामध्ये जवळजवळ पन्नास कवी सहभागी होणार आहेत राज्यभरातून आणि सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेला आहे मी सांगितलं सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपल्या त्याच्यामध्ये जे काही महाराष्ट्राचं विविध गुणदर्शन आहे ते त्याच्यामध्ये दाखवलं जाईल तर अशा तऱ्हेने दोन दिवस हा आपला भरगच्च कार्यक्रम होणार असून मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा आमच्या आपल्या साहित्य संमेलनाला उपस्थित राहावं ही, ही, आ, ही।, ही नम्र विनंती आणि त्यांनी आपलं हे जे काही साहित्य संमेलन आहे या प्रबोधनात्मक उपक्रमाला आपल्या दैनिकामध्ये आपल्या सोशल मीडियामध्ये आपले जे काही युट्यूब चॅनल्स आहेत त्याच्यावरती प्रसिद्ध करावी अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द सांगतो जय मल्हार जय महाराष्ट्र म्हणजे टोटल आपण दरवर्षी तुम्ही पाहिला असेल हे तर सुद्धा आपण चौदा पुरस्कार दिले होते त्यावेळेस आणि त्यावेळेस लाखा लाखाचे पुरस्कार दिले होते तर या ठिकाणी आम्ही लाखा लाखाचे पुरस्कार या वर्षी देणार नाही परंतु हा तर त्यावेळेस त्या अण्णाराव पाटलांनी तुम्हाला माहिती आता ते किती हौशे आहेत हौशेने पुरस्कार दिले होते ते नाही त्यावेळेस आणि हे त्यांना उचकायला असतात संभाजीराव खंबीर आहेत ते दोघं एकमेकाचे खास मित्र आहेत मधून इसतू जात नाही असं आम्हाला दाखवतं ते बसल्यानंतर परंतु जेव्हा बाजूला येतात तेव्हा कळतं की त्यांचं एकमेक किती ते प्रेम आहे तर अशा तऱ्हेने त्यावेळेस त्यांनी पुरस्कार जाहीर केले होते तर यावेळेस आपण अकरा पुरस्कार दिलेले आहेत त्याच्यामध्ये एका पुरस्काराचं नाव लिहायचं राहिलेलं आहे तर तो, तो पुरस्कार आहे माननीय आमदार प्रणित शिंदे यांना आपण पुण्य सुलोक अहिल्यादेवी होळकर राजकीय पुरस्कार देणार आहोत आदर्श राजकीय पुरस्कार कारण आमच्या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये सध्या त्या उत्कृष्टपणे काम करत आहेत आणि त्या मध्येच्या आमदार आहेत सोलापूरच्या तर अशा तऱ्हेने आम्ही त्यांना पुण्य सुलोक देवी होळकर राज आदर्श राजकीय पुरस्कार देणार आहोत दुसरा पुरस्कार आहे तो आपल्या इथे लातूरमध्ये रामदास कोकरे साहेब आहेत सह आयुक्त नगर विकास विभागामध्ये त्यांचं कार्य एवढं उत्कृष्ट आहे त्यांना आम्ही पहिल्यांदा आज भेटलो इथं लातूरमध्ये म्हणजे त्यांची ना आमची कुणाची ओळख वगैरे नव्हती परंतु आम्ही त्यांचं जे काही कार्य आहे त्या कार्याचा जो गौरव आहे तो ऐकला का होता आणि त्यांचं जे घनकचरा नियोजन आहे त्यांचा जो पॅटर्न आहे तो, तो राज्यामध्ये एकदम प्रसिद्ध आहे आणि त्याच्यासाठी आम्ही त्यांना राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर केलेला आहे नंतर दुसरे आहेत डॉक्टर एन जी काळे हे इंदोरचे हे प्रसिद्ध लेखक आहेत आणि त्यांनी ह्या साहित्यामध्ये पी डी केलेली आहे जवळजवळ पंचवीस पुस्तक लिहिले आहेत त्यांनी हिंदी आणि मराठीमध्ये आणि त्यांनी होळकरशाहीचा इतिहास लिहिलाय त्यांना आपण जीवन गौरव पुरस्कार देतोय नंतर दुसरं आहे धर्मराज काडादी आदी म्हणून येतं सोलापूरमध्ये समाजसेवक आहेत खूप मोठे सोलापूरचे आणि ते त्या आपला जो काय सिद्ध सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना आहे त्याचे ते मार्गदर्शक आहेत ते कधीही सक्रियपणे राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये नसतात परंतु ते सर्व प्रकारची चांगली जी काय मानवतावादाची भूमिका आहे आणि धार्मिक भूमिका आहे ते नेहमी बजावत असतात नंतर दुसऱ्या आहेत डॉक्टर उषा देशमुख म्हणून त्या सांगोल्याच्या आहेत आणि त्या आयुर्वेदामध्ये एम डी झालेल्या आहेत आणि त्या प्रोफेसर आहेत मेडिकल कॉलेजमध्ये तर त्यांचं कार्य वे अगदी उत्कृष्ट आहेत आणि त्यासाठी त्यांना वैद्यकीय आणि शिक्षण विभागातला आदर्श असा पुरस्कार दिलेला आहे दुसरे आहेत श्री प्राध्यापक शिवाजीराव बंडगर सर तर हे करमाळ्याचे जे काही बाजार समिती आहे त्याचे सभापती आणि ते प्राचार्य म्हणून रिटायर झालेले आहेत त्यांचं सामाजिक नंतर साहित्यिक आणि शिक्षणातलं कार्य आणि योगदान खूप महत्वाचं आहे त्याच्यामुळे आपण त्यांना श्री श्रीमंत मल्हाराव होळकर समाज भूषण पुरस्कार जाहीर करत हो। आहोत आणि ह्या पुरस्काराचं असं आहे की आम्ही हे पुरस्कार हे लातूर मधून जाहीर करतो म्हणजे आम्ही कुठेही याची वाच्यता केलेली नाही दुसरं आहे सोमनाथ तुकाराम कर्णवर पाटील हे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत आणि ह्यांनी माळशिरसमध्ये मध्ये सोलापूर जिल्ह्यातले सगळे अधिकारी एकत्र करून एक प्रबोधनी सुरू केली आणि त्या प्रबोधनीमध्ये जे काही गरिबांची मुलं आहेत त्यांना हे जे काही सर्व कॉम्पिटेटिव्ह <laughs> एक्झाम्स असतात त्याच्यामध्ये शिक्षण दिलं जातं आणि त्या ठिकाणी ते अधिकारी घडवण्याचं काम करतात दुसरं संजय सोनवणी साहेब हे पहिले आदिवासी धनगर साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत <coughs> आणि त्यांना इथं लातूरच्या साहित्य संमेलनामध्ये सुद्धा आपण एक लाखाचं बक्षीस देऊन त्यावेळेस ते त्यांना गौरवलं होतं आपण यावेळेस त्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी कृतज्ञता पुरस्कार देऊन या ठिकाणी गौरवणार आहोत कारण त्यांनी इथं लातूरमध्ये जाहीर केलं होतं की आम्ही अहिल्यादेवी होळकर ती मालिका सुरू करू तर तुम्ही पाहिलं असेल राष्ट्रीय स्तरावरती ती मालिका आता मला वाटतं पाचशे भाग ओरांडले त्यांनी आणि त्याचं संशोधक म्हणून श्री संजय सोनवणी साहेब कार्य करत आहेत तर अशा तऱ्हेने दुसरे एक आहेत श्री बिपिनभाई पटेल हे कार्यकारी विश्वस्त आहेत एम एम पटेल ट्रस्ट सोलापूर आणि सोलापूर सारख्या ठिकाणी त्यांनी खाजगी वैद्यकीय महाविद्यालय सुरू केले खाजगी बी बीएसी नर्सिंग कॉलेज सुरू केले खाजगी ए एन एम जी एन एम पॅरामेडिकल अशा विविध प्रकारच्या ज्या काही वैद्यकीय शाखा आहेत त्याचं त्यांनी म्हणजे हे शिक्षण सुरू केलेलं आहे आणि त्या ठिकाणी गोर गरीब मुलं मुली त्यांना ते शिक्षण देतात तर त्यांनाही आपण पुण्य शुलोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर समाजभूषण पुरस्कार देत आहोत तर अशा तऱ्हेने आपण टोटल बारा पुरस्कार जाहीर करत आहोत आपण सर्व नातूरकर प्रसिद्धी देण्यासाठी इथं जमलेलो हो। आहोत आणि पश्चिम महाराष्ट्रातून डॉक्टर टकले साहेबांनी ही जी स्कीम एक समाजासाठी आदिवासी साहित्य संमेलने सुरुवात करावी अशी त्यांच्या डोक्यात संकल्पना आली त्यांनी ते पुढं घेऊन जाण्यासाठी प्रयत्न केला पण सुशिक्षित समाजामध्ये काम करण्यासाठी फार सोपं असते आणि अशिक्षित समाजामध्ये काम करणं फार अवघड असते आणि अशिक्षित समाजाच घोंगड त्यांनी त्यांच्या खांद्यावर घेतलं आणि त्यावेळेस मग त्यांनी साहित्य संमेलन पूर्वी बरवलं आणि आम्हाला तिथं निमंत्रित केलं आम्ही तिथं गेलो ऐकण्यासाठी रसिक म्हणून श्रोते म्हणून आणि त्यावेळेस त्यांची धडपड त्यांची कामाची करण्याची पद्धत बघून असं वाटलं की बाई बाबा या माणसासोबत आपण राहायला पाहिजे असं एक मनात उचवी विचार आला आणि नकळत मी त्यांना सांगितले किंवा दुसरं साहित्य संमेलन आम्ही लातूरला घेऊया आणि मग त्यांनी मग लगेच होकार दिला आपण लातूरला साहित्य संमेलन दुसरं आयोजित केलं त्याच्यामध्ये मग अन्नराव पाटील एक मोठा माणूस आहे मोठ्या माणसाने मोठ्या पद्धतीचे काम करतात त्यांनी त्यांच्या पद्धतीने ते केलं आणि त्या कार्यक्रमामध्ये मग त्यांनी म्हटल्यासारखं लाखो रुपयाचं त्यांनी हे केलं पण सगळेच लोक तसे नसतात मराठात सगळेच लोक आणणारं पडणार नाही मग आम्हाला एक वेळेस आणणारं भेटले म्हणून दुसऱ्या वेळेस आणणार भेटणार नाही त्यावेळेस काय हा मोठा प्रश्न आहे तर त्यावेळेस सुद्धा तुम्हाला ते करत नाहीच ना आहे आणि ते केलेलं आहे सातत्य टिकवण्यासाठी पाचवं वर्ष हे पाचवं साहित्य संमेलन आहे आणि पाचवं साहित्य संमेलन करण्यामध्ये मला आता उद्देश काय शासनाची कुठल्याही पाच पैशाची मदत नाही आहे कुठलाही निधी मिळत नाही आहे कुठलाही स्वार्थ नाही फक्त धडपड एकच आहे डॉक्टर साहेबांची हा हा समाज एकत्र आला पाहिजे काहीतरी चांगलं मंथन झालं पाहिजे बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या कल्पनेनुसार बाबा शिका संघर्ष करा संघटित व्हाय संघर्ष करा त्याच्यासाठी बा आम्हाला कोणी न्याय देणार नाही आज भटका समाज आहे आदिवासी साहित्य संमेलन म्हणून नाव दिलेलं ते तुम्ही आदिवासी काय म्हणताय आदिवासीची आमची मागणी आहे आतापर्यंत कुणी पूर्ण केलेली नाही कुठल्याच पक्षाने केलेली नाही पुढे आताही करत नाही तर पुढेही करणार नाही हे आम्हाला माहित आहे मग आम्ही मागणी का मागतोय याचाही विचार झाला पाहिजे की आपण मागणी एवढ्यासाठीच करतो की या समाजाचा दोन नंबरची संख्या असताना सुद्धा एकही आमदार नाही निवडून आलेला आज सत्तर वर्षामध्ये खंत आहे म्हणून त्याला आरक्षणाची गरज आहे आणि जर नेतृत्वच तयार नाही झालं तर बाकीचा सगळा बोळाच आहे म्हणून एक आरक्षण मागण्याची प्रक्रिया चालू आहे आरक्षण देतो म्हणून सगळ्यांनी आतापासून आश्वासनं दिलेली आहेत आश्वासन देऊन हा भोळा भाबळा समाज <coughs> राहील तेही माहीत नाही पण आम्ही आता एक असं ठरवलंय आरक्षण मिळेल नाही मिळेल तो काय आमचा आमच्या आम हातातही नाही आमचा कोणी नोंदी करणार नाही त्याच्यामुळे तोही तो काही भाग नाही आमचा आपण आता आपलीच माती आपलीच माणसं घ्यायची आपणच आपल्या लोकांना आता थोडं काही साहित्याच्या ह्याच्यातून काही मंचन करता आलं काही बोलता आलं काही समजून सांगता आलं समजून घेता आलं एकमेकांच्या जवळ येता आलं एक दायस आल, एक स्टेज निर्माण करून पुढे जाण्याचा प्रयत्न करतो पहिलं कुठेतरी म्हण आहे स्वातंत्र्य मिळून आता इतके दिवस झाले पण स्वातंत्र्याचं काय झालं आमच्यापर्यंत आलंच नाही दोन नंबरचा समाज असून कुठल्याही प्रकारची कुठलीही नोंद नाही कुठलाही माणूस नोंद घेत नाही एखांत आहे आणि मग त्याच्यासाठी मग पुढेच नोंद घेत नाही म्हणल्यानंतर मग आपणच आपलं डायस तयार करणे आपणच आपलं मंथन करणे आपणच आपला विषय पुढे ने नेणे इतकाच एक विषय आहे आम्हाला कोणाबद्दल विरोध करायचा नाही आम्हाला कोणाबद्दल काही टीका करायची नाही आम्ही दुबळे आहोत म्हणून आमच्यावर अत्याचार होतोय हे आम्हाला कळालं आम्हाला आमच्या वैचारिक लेवलना सबळ व्हावं लागेल सशक्त व्हावं लागेल आणि मग आपाप नोंद घेणारे लोक नोंद घेतील इतकीच मा एक स्वच्छ भावना या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आहे म्हणून आम्ही एकत्र येऊन करण्याचा प्रयत्न करतोय याला आपण लातूरकरांनी एवढ्या चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो धन्यवाद मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो बेलाटीकर मी बाळमुवा ट्रस्टचा अध्यक्ष आहे तिथून दहा किलोमीटरवर आमचं बेलाटी छोटस गाव आहे त्या गावामध्ये मंदिर आम्ही केले तालुका उत्तर बेलाटी म्हणजे सिटी बस चालू आहे आमच्या गावाला तर टकली साहेब म्हणले बाबा तुम्ही आपण घेऊया काही तर संमेलन घेऊ म्हटलं साहेब व्यवस्थित तर होईल का होतं म्हणलं बी हाय आपल्या आपल्या मनात आमच्या भावना आहे म्हणजे समाजासाठी आणि आपण दोघं दोघं आपले सगळे सोसाहेब हे सगळे परत बुरोज आम्ही एक संघटना करून हे काम चालू केलेलं आहे तरी तुम्ही पत्रकार मंडळीने ह्याला साथ द्यावा एवढीच माझी इच्छा आहे